नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लोकलमधून उतरताना ओढणी दुसऱ्याच्या बॅगेत अडकली अन लोकल ट्रेन ही मुंबईची लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. या लोकल ट्रेनमधून लाखो नोकरदार प्रवास करत असतात. अशातच आज मुंबईतील वडाळा रेल्वे स्थानकात एक मोठा अपघात टळलाय. लोकलमधून उतरताना एका प्रवासी महिलेची ओढणी दुसऱ्या प्रवाशाच्या बॅगमध्ये अडकल्यानं उतरणं जमलं नाही आणि लोकल सुरू झाली. दरम्यान एका महिला पोलीस हवालदाराच्या प्रसंगावधानामुळे गंभीर अपघात टळलाय. वडाळा रेल्वे स्थानकातल्या त्या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज व्हिडिओ समोर आलाय. या महिला पोलीस हवालदाराच्या सतर्कतेचा आणि त्यांनी दाखवलेल्या धाडसाचं कौतुक होत आहे. रुपाली कदम असं या महिला पोलीस हवालदाराचं नाव आहे. लोकलमधून उतरताना एका प्रवासी महिलेची ओढणी दुसऱ्या प्रवाशाच्या बॅगेत अडकल्यानं मोठा अपघात होता होता राहिलाय. लोकल ट्रेन सुरू झाल्यानं प्रवासी महिला पूनम लोखंडे यांना नीट उतरता आलं नाही आणि पुन्हा चढताही आलं नसल्यानं त्या लोकलला लटकल्या होत्या. पोलीस हवालदार रुपाली कदम यांनी धावत जाऊन या महिलेची सुटका केली आणि त्यांचा जीव वाचवल्याचं पाहायला मिळालं.